शेतकरी बंधूंनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यंदा खरीप हंगाम 2025 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजनेत दोन महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. ते दोन महत्त्वाचे बदल म्हणजे 1 रुपयातील सर्वसमावेशक पीक विमा योजना आता बंद करण्यात आलेली आहे. त्याऐवजी शेतकरी बांधवांना शेतकरी हिस्सा स्वतःच भरावा लागणार आहे. जो काही प्रीमियम येईल तो शेतकरी बांधवांना आता स्वतः भरावे लागेल. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे जी नुकसान भरपाईची पद्धत आहे ती बदलण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांना पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत फक्त एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याची देखील शक्यता खूपच कमी आहे. म्हणजेच आता फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा भरपाई दिली जाणार आहे. आधी जसं की स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत भरपाई मिळत होती, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीकरिता नुकसान भरपाई मिळत होती, त्यानंतर जर पीक कापणी प्रयोगांती तर मिळतच होती, जर हंगामाच्या शेवटी काढणी पश्चात नुकसान भरपाई सुद्धा मिळत होती, तर विविध भरपाई शेतकरी बांधवांना मिळायची. परंतु आता फक्त एकदाच आणि तीही पीक कापणी प्रयोगांती नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे पीक विमा मिळण्याची शक्यता खूपच कमी झालेली आहे. तर या अशा महत्त्वाच्या बदलासह नवीन सुधारित पीक विमा योजना राबविण्यास राज्य शासनानं मंजुरी दिलेली आहे. त्याकरिता दिनांक 24 जून 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याचा सविस्तर आढावा आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर मित्रांनो, दिनांक 1 जुलै 2025 पासून खरीप हंगाम 2025 करिता पीक विमा अर्ज भरायला सुरुवात होईल. 31 जुलै 2025 ही अंतिम मुदत असणार आहे. तर आता शासनानं काय सांगितलं आहे की पीक विमा कंपन्या कमी असतील तर यामधील जो काही फसवणुकीचे प्रकार आहेत किंवा मग घोटाळे वगैरे आहेत ते दूर होतील आणि पारदर्शकता येईल. त्यामुळे या वर्षीपासून फक्त दोनच पीक विमा कंपन्यांनी पीक विमा योजनेत सहभाग नोंदविलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात नेमकी कोणती पीक विमा कंपनी कार्यरत आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण आपल्याला माहीत तर असलं पाहिजे की आपल्या जिल्ह्यात कोणती पीक विमा कंपनी कार्यरत आहे ते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच उपयुक्त माहितीकरिता बेल आयकन नक्की दाबा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दिनांक 24 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात दोन विमा कंपन्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी अर्थात Agriculture Insurance Company of India Limited आणि ICICI Lombard General Insurance Company Limited या दोन विमा कंपन्या आता खरीप हंगाम 2025 आणि रब्बी हंगाम 2025-26च्या पीक विम्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. तर भारतीय कृषी विमा कंपनी ही आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात.
अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या एकूण 31 जिल्ह्यांमध्ये भारतीय कृषी विमा कंपनी अर्थात AIC ही विमा कंपनी नियुक्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर ICICI Lombard General Insurance Company Limited फक्त 3 जिल्ह्यात कार्यरत असणार आहे, धाराशिव, लातूर आणि बीड. तर अशा प्रकारे या 34 जिल्ह्यांमध्ये केवळ 2च विमा कंपन्या कार्यरत करण्यात आलेल्या आहेत. आता राज्य सरकारचं म्हणणं आहे की जर कमी विमा कंपन्या असतील तर योजनेमध्ये पारदर्शकता येईल. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि खरीप 2025च्या पीक विम्याच्या ज्या महत्त्वाच्या तारखा आहे ते लक्षात असू द्या. दिनांक 1 जुलै 2025 पासून अर्ज स्वीकारणे सुरू होणार आहे, याची अंतिम मुदत 31 जुलै 2025 पर्यंत असेल. काही दिवसांसाठी मुदतवाढ मिळू शकते, परंतु आपण अंतिम मुदतीच्या आधीच आपला पीक विमा अर्ज भरून घ्यावा जर तुम्हाला भरायचा असेल तर. त्यानंतर सरासरी उत्पादन आकडेवारी ही मार्च 2026 पर्यंत विमा कंपन्यांना सादर केली जाते. त्यानंतर 3 आठवड्यांच्या आत विमा कंपन्यांना नुकसान भरपाई देणे बंधनकारक असते. तर अशा प्रकारे या काही महत्त्वाच्या तारखा आहेत. तर मित्रांनो, या नव्या पीक विमा योजनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, कारण या वर्षीपासून शेतकरी बांधवांना जो आहे तो प्रीमियम सुद्धा भरावा लागेल. 1 रुपयातील पीक विमा योजना आता बंद करण्यात आलेली आहे आणि कितीही नुकसान झालं तरी एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे, तीही पीक कापणी प्रयोगांती. जर तुमचं मंडळ पात्र ठरलं तरच पीक कापणी प्रयोगांती नुकसान भरपाई मिळेल, ज्याची शक्यता खूपच कमी आहे. तर हे दोन महत्त्वाचे बदल यावेळी करण्यात आलेले आहे. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, या पीक विमा योजनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.